नमस्कार मित्रांनो, दुपारच्या वेळेला मनरंजन किल्ल्याचं स्थळदर्शन करण्यासाठी पोचल्यामुळे उधेवाडी गावामध्ये आम्ही पहिल्या प्रथम अतुलदादांच्या हॉटेल अतुल येथे उत्तम अशा जेवणाचा आस्वाद घेतला. अतुलदादा आपल्याला lonavala वरून उधेवाडी गावामध्ये आणण्यासाठी जीपची व्यवस्था देखील करतात. त्याचप्रमाणे त्यांच्या घरी राहण्याची उत्तम सोय होते आणि चविष्ट असं उत्तम प्रतीचं गावरान जेवण मिळतं. तर अशा रीतीने हा अतिशय सुंदर असा जेवणाचा रसास्वाद घेऊन आम्ही आमच्या स्थळदर्शनाला सुरुवात केली. मित्रांनो, सह्याद्री नेचर ट्रेल्सच्या rajmachi सिरीजच्या चौथ्या भागात मी आपलं स्वागत करतो. तुम्ही बघत असाल, आता आपण येथे उधेवाडीच्या गावामध्ये आहोत. उधेवाडीच्या गावामध्ये आपल्याला राजमाचीच्या श्रीवर्धन आणि मनरंजन अशा दोन्ही किल्ल्यांमध्ये जायच्या वाटा दिसतात. त्याचपैकी मनरंजनच्या किल्ल्यावर जाणारी ही एक पाऊलवाट आहे. येथून आता आपण मनरंजनकडे आपलं प्रस्थान करूया आणि मनरंजन किल्ल्याचा इतिहास आणि वास्तुविशेषाच्या आपल्या ह्या भागाच्या दर्शनाची सुरुवात करूया. चला तर मग, तुम्ही येताय ना? उधेवाडीच्या गावाची वस्ती ही मनरंजनच्या डोंगरकड्यालगतच वसली असल्यामुळे गावातूनच ही मळलेली पाऊलवाट आपल्याला किल्ल्याकडे घेऊन जाते. गावातनं पाऊलवाटेवर पाऊल ठेवता क्षणी आपला दाट झाडीमध्ये प्रवेश होतो. दाट झाडीमधून वळणे वळणे घेत ही पाऊलवाट थोड्याशा चढ राखून आपल्याला डोंगराच्या वरच्या भागात घेऊन जाते. येथे अतिशय झाडी असल्यामुळे आपल्याला उन्हाचा तडाखा देखील जाणवत नाही आणि ही वाट पुरेशी मळलेली असल्यामुळे बरीच ठळक आहे, त्यामुळे आपण अतिशय सोपेपणाने वर जाऊ शकतो. येथून मार्गक्रमण करताना आपल्याला निसर्गाचे वेगवेगळे चमत्कार बघायला मिळतात. येथे खूप सारी मुंग्यांची वारुळे देखील आपण पाहू शकतो आणि निसर्गाची ही विविधता अनुभवत आपण किल्ल्याच्याकडे मार्गक्रमण करू शकतो. दाट झाडीच्या भागातून अवघी 4-5 मिनिटं वर चढून आल्यावर आपण ह्या गवताळ भागात येऊन पोचतो. येथूनच आपल्याला पहिल्या प्रथम राजमाचीच्या श्रीवर्धनच्या बालेकिल्ल्याचं अतिशय सुंदर असं दर्शन होतं आणि येथे आपल्याला भणणणारा वारा फारच आनंदित करून सोडतो. ह्या गवताळ प्रदेशातून आपण मनरंजन किल्ल्याच्या डोंगराच्या दुसऱ्या बाजूला येऊन पोहोचतो आणि आपल्याला आता श्रीवर्धनचा बालेकिल्ला आणि भैरोबाची खिंडीचा प्रदेश दिसायला लागतो. येथे आता डिसेंबर महिन्यामध्ये गवत फारच सुकून गेलेले आहे, तरी पण निसर्ग अतिशय सुंदर असल्यामुळे आणि शांत शीतल हवेचा सतत मारा होत असल्यामुळे आपल्याला चढाईचे कष्ट जाणवत नाही. येथून नागमोडी वळणे घेत पाऊलवाट आपल्याला किल्ल्याच्या पहिल्या बुरुजापर्यंत घेऊन येते. ही अवघी केवळ 10 ते 15 मिनिटांची चढाई संपवून आता आपण मनरंजनच्या बालेकिल्ल्यापाशी येऊन पोहोचतो. मित्रांनो, उधेवाडी गावातनं साधारण 10 ते 15 मिनिटाची छोटीशी चढाई करून आपण ह्या ठिकाणी येऊन पोचतो. येथे तुम्हाला माझ्याबरोबर पाठी मनरंजन किल्ल्याचा एक मोठा बुरुज दिसत असेल. तर येथून मी तुम्हाला श्रीवर्धनचं काही एक वैशिष्ट्य दाखवू इच्छितो. इथून आपण जेव्हा समोर बघतो तेव्हा आपल्याला श्रीवर्धनचा किल्ल्याचा भव्य नजारा दृष्टिक्षेपात येतो. तुम्ही जेव्हा ह्या नजाऱ्याकडे एकदम उजव्या बाजूला बघाल, एकदम उजव्या बाजूला तुम्हाला तटबंदीची रांग इथे दिसते. तेथे तुम्हाला एक चिलखती बुरुज पण दिसतो जो आपण मागच्या भागात बघितला. त्याच्याच बाजूला आपण त्या किल्ल्यामध्ये असलेली गुहा देखील बघितली. तिथून तटबंदी जेव्हा तुम्ही बघत बघत येता तेव्हा अचानक तटबंदी थांबलेली दिसते आणि तेथे खालती अतिशय 90 अंशात झुकलेला कडा दिसतो आणि तिथे तटबंदी नाही आहे, कारण दुर्गस्थापतींनी दुर्ग बांधताना हा विचार केलेला की इतका सरळ 90 अंशाचा कडा चढणं अशक्यप्राय असल्यामुळे तेथे वर तटबंदी बांधलेली नाही आहे. आणि परत जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तटबंदीची सुरुवात झालेली दिसते, ती त्या डाव्या बाजूच्या कोपऱ्यापर्यंत आहे. तर ह्या मधली जी जागा आहे जिथे तटबंदी सोडून देण्यात आली आहे, ती सोडून का देण्यात आली आहे त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं. पण दुर्गस्थापतींच्या विचारक्षमतेचं कौशल्य आपल्याला इथे दिसतं की त्यांनी हा विचार केला की जर तरीसुद्धा येथून कोण वर चढून आलं तर त्याच्यावर तुम्हाला अजून एक इनर लाईन तटबंदी बांधलेली दिसते की शत्रूला तिथून थोपवता यावं. अशा रीतीने जेव्हा आपण किल्ले बघायला येतो तेव्हा किल्ल्याच्या दुर्गवैशिष्ट्याचं, स्थापत्य वैशिष्ट्याचं आवर्जून लक्ष केंद्रित करून आपण हे बघितलं पाहिजे. कारण chatrapati shivaji महाराजांचा जय जयकार आपण जो करतो त्या जय जयकाराची थोरवी ह्या अशाच सूक्ष्म दुर्गविज्ञानात लपलेली असते. तर अशा रीतीने मनरंजन किल्ल्यावरून श्रीवर्धनचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य दाखवून आता आपण मनरंजन किल्ल्यामध्ये प्रवेश करूया. चला तर मग.
ह्या ठिकाणाहून अवघ्या 2 ते 3 मिनिटाची चढाई करून आपण मनरंजनच्या बालेकिल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी पोहोचू शकतो. येथे जवळ जाता जाता आपल्याला ह्या बुरुजाची भव्यता आणि त्याची भक्कमपणा अतिशय अचंबित करून सोडतो. 200 वर्ष झाली तरीसुद्धा काहीही रखरखाव नसताना आजही हा भलाभक्कम बुरुज मनरंजनचा राखणदार म्हणून भूमिका बजावत आहे.
मित्रांनो, मगाशी आपण जो बुरुज बघितला तेथून अवघ्या 2 ते 3 मिनिटाची वाटचाल करून आपल्याला पुढे आलं की हा एक बुरुज दिसतो. मनरंजनच्या बालेकिल्ल्याचा मुख्य दरवाजा ह्या बुरुजाआडच गोमुखी पद्धतीने दडवण्यात आलेला आहे. येथून जेव्हा आपण थोडं खालती बघतो तेव्हा आपण मागच्या भागात पाहिलेलं भैरवनाथाचं देऊळ आपल्याला दिसतं, जे श्रीवर्धन आणि मनरंजनच्या मधल्या भैरोबाच्या खिंडीमध्ये आहे. तेथूनच वर आपण बघितलं की मंदिराच्या एक्झॅक्ट वर आपल्याला जो बुरुज दिसतो त्या बुरुजाच्या आड श्रीवर्धनच्या बालेकिल्ल्याचा मुख्य दरवाजा गोमुखी पद्धतीने दडवण्यात आलेला आहे. आणि येथून आपल्याला श्रीवर्धनच्या बालेकिल्ल्याचं अतिशय सुंदर दृश्य दिसतं. आणि जेव्हा आपण श्रीवर्धनचा बालेकिल्ला बघून आपली नजर अजून 180 अंशात वळवायचा प्रयत्न करतो तेव्हा तेथे आपल्याला येथे उधेवाडीकडे येणारा कच्चा मातीचा रस्ता दिसतो. येथून प्रत्येकाने हा नजारा अवश्य एन्जॉय करावा याचसाठी मी तुम्हाला येथे आणून तुम्हाला मुद्दामून ह्या स्थळाची ओळख करून देत आहे की जेणेकरून राजमाचीचं हे जे सुंदर असं वैभव आहे, निसर्गसंपन्नता आहे, ती प्रत्येकाने येथे येऊन अनुभवावी. आता आपण येथून मनरंजनच्या बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करूया. मित्रांनो, महाराष्ट्राला दगडांचा देश म्हणतात आणि तुम्ही बघूच शकत असाल की ह्या बुरुजाचे भव्य बसाल्ट रॉकमधले चिरे किती कणखरपणे आजही त्यांच्या जागी नेमून दिलेल्या जागी त्या ह्या किल्ल्याच्या मजबूतीची साक्ष देत उभे आहेत. आज जवळजवळ 200 वर्षे झाली मित्रांनो, 1818 साली maratha राज्य बुडाल्यापासनं ह्या किल्ल्यांचा अजिबात काहीच रखरखाव किंवा मेंटेनन्स झालेला नाही आहे. तरी पण हे किती बुलंद भक्कम रीतीने आजही इतिहासप्रेमी रसिक प्रेक्षकांसाठी वाट बघत आणि महाराष्ट्राच्या वैभवाची साक्ष देत ये इथे उभे आहेत. तर मी असं आवाहन करेन की प्रत्येक इतिहासप्रेमी रसिकांनी, महाराष्ट्रप्रेमींनी, chatrapati shivaji महाराजांच्या समस्त भक्तगणांनी या सर्व किल्ल्यांना आवर्जून भेट द्यावी, कारण येथेच महाराष्ट्राच्या यशाचं गुपित दडलेलं आहे. जेव्हा तुम्ही इथे बुरुज बघता तेव्हा ह्या बाजूला तुम्ही या किल्ल्याची भक्कम अशी तटबंदी देखील बघू शकता. आजही किती भक्कम रीतीने येथे उभे आहे. आणि या बुरुजाला जेव्हा आपण संपूर्णपणे 360 अंशात फिरून येथे येतो तेव्हा आपल्याला येथे दडवून ठेवलेला हा महादरवाजा दिसतो.
तुम्ही बघू शकत असाल की या महादरवाजाला संपूर्णपणे बुरुजाचं रक्षण देऊन खालून होणाऱ्या तोफगोळ्यांच्या माऱ्यापासून संरक्षण देण्यात येत आहे. आज जरी संपूर्णपणे हा उद्ध्वस्त भग्नावशेषामध्ये असला तरी कोणे एकेकाळी ह्याच भक्कम बुरुजामुळे ह्या मनरंजनच्या सुंदर अशा बालेकिल्ल्याच्या ह्या महादरवाजाचं संरक्षण झालं होतं. आपण जेव्हा ह्या किल्ल्याच्या द्वाररचनेच्या वैशिष्ट्यांकडे काळजीपूर्वक बघतो तेव्हा आपल्याला ध्यानात येतं की इतर दाराप्रमाणे ह्या दाराला केवळ एकच आर्च नसून ह्याला तीन आर्चचं वैशिष्ट्यपूर्ण कोरीवकाम केलेलं आहे. तुम्ही बघू शकता या महाद्वाराला अतिशय सुंदर रीतीने ही कमानींची रचना, तीन तिहेरी कमानींची रचना करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ह्या कमानींच्या वर तुम्हाला तिथे एक पानाची रचना केलेली दिसते आणि त्याच्याबरोबरच वर वैभवाचे प्रतीक लक्ष्मी ज्याच्यात निवास करते त्या कमळाचं पण स्थान आपल्याला दिसतं. प्राचीन हिंदू राजवटींमध्ये ज्या ज्या किल्ल्यांची निर्मिती झाली तेथे आपल्याला अशी शुभसूचक आणि समृद्धिसूचक चिन्हांची निर्मिती केलेली दिसते, जेणेकरून त्याच्या पाठचा हेतू होता की ह्या किल्ल्यामध्ये नेहमी वैभव आणि संपन्नता नांदत राहो. त्याचबरोबर येथे आपण जेव्हा बघतो तेव्हा येथे केवळ नक्षीकामाकडे लक्ष न देता सुरक्षेच्या दृष्टीने पण लक्ष देण्यात आलेलं आहे. तुम्ही बघाल तर बुरुजाची रचना किती काळजीपूर्वक करण्यात येते त्याचा तुम्हाला इथे उत्तम नमुना दिसेल. तिथे सलग तटबंदीला बाहेर आलेला एक भव्य बुरुज दिसतो आणि त्या बुरुजातल्या तोफा बंदुका मारण्याच्या ज्या जागा आहेत त्यांचा निशाणा बरोबर ह्या दाराकडे आहे. कारण जेव्हा कधी शत्रू येथे हमला करून येईल तेव्हा शत्रूंची पाठ त्या बुरुजाच्या दिशेने असेल आणि येणाऱ्या शत्रूंवर पाठीवर आघात करता यावा अशी अचूक निर्मिती येथे करण्यात आलेली आहे आणि या दुर्गाच्या संरक्षणाची व्यवस्था येथे अतिशय योग्यपणे करण्यात आलेली आहे. येथे केवळ हे असं नक्षीकाम, तसं सुंदर सुंदर आपलं जे संरक्षण सिद्धतेचं जे वास्तुरचना आहे ही सगळी मानवनिर्मित गोष्टींसाठी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जसं आपण श्रीवर्धनच्या बालेकिल्ल्यामध्ये निसर्गाशी झुंजण्याची जी क्षमता निर्माण केलेली बघितली तशीच सेम क्षमता येथे देखील निर्माण केलेली आहे. येथे प्रचंड पावसाचं जे पाणी पडतं ते वाहून जाण्यासाठी येथे पन्हाळींची पण रचना केलेली आपण बघू शकतो, जेणेकरून पावसाच्या पाण्याचा विसर्ग ह्या पन्हाळीतनं किल्ल्याच्या बाहेर व्हावा आणि येथे कधी पूरस्थिती उद्भवू नये. अशा रीतीने येथे संपूर्ण काळजी घेऊन ह्या किल्ल्याच्या दुर्गशास्त्राच्या जे कोणी स्थपती होते त्यांनी येथे निर्मिती केलेली आहे. चला आता आपला येथे दुर्ग प्रवेश झालेला आहे, येथून आपण इतिहासाच्या पानात डोकावून बघूया.
मित्रांनो, आता आपण किल्ल्यामध्ये प्रवेश केला आहे. किल्ल्यात प्रवेश करता क्षणी आपण हे प्रवेशद्वार ओलांडून देवड्यांच्या भागामध्ये येतो. ह्या देवड्या आपण बघू शकत असाल, आजही बऱ्यापैकी उत्तम स्थितीमध्ये आहे. येथे एकेकाळी ह्या किल्ल्याचे पहारेकरी मावळे येथूनच अतिशय सुरक्षेने पहारा द्यायचे. तुम्ही नीट बघितलं तर ह्या देवड्यांमध्ये तुम्हाला लाकडाच्या काही खाचा, लाकडाच्या खांब रचण्यासाठी दगडात काही खाचा केलेल्या पाहायला मिळतील. ह्याच्याच वर कोणी एकेकाळी लाकडी वासे टाकून छप्पर निर्माण करून येथे एखादा मजल्याची रचना केलेली असावी, ह्याचाच हा पुरावा आहे. इथे तुम्हाला ह्या जे उभे आडवे खाचा दिसतात त्याच्यात लाकडी खांब आणि लाकडी वासे असायचे. येथूनच पहारेकरी पहारा द्यायचे. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा येथे बघता तेव्हा तुम्हाला या दाराची जी बिजागर आहेत, लाकडी दार बंद करण्यासाठी, उघडझाप करण्यासाठी असलेली, ती सुद्धा दिसतात. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा येथे बघता तेव्हा ह्या दाराचा जो अडसर असायचा तो अडसर आत टाकण्यासाठी येथे तुम्हाला अडसरासाठी चौकोनी पोकळ रचना केलेल्या सुद्धा दिसतात. तर ह्याच दारामध्ये मी या किल्ल्याच्या इतिहासाची थोडीशी पानं तुम्हाला उलटून दाखवतो. मागच्या एपिसोडमध्ये आपण साधारणपणे छत्रपती शाहू महाराजांच्या काळापर्यंत आलेलो होतो. तर येथे 1707 सालापर्यंतचा इतिहास आपण मागच्या एपिसोडमध्ये बघितला. 1707 साली औरंगजेबाचा मृत्यू होतो आणि औरंगजेबाच्या शहाजाद्यांमध्ये दिल्लीच्या तख्तामध्ये साठीची स्पर्धा निर्माण होते. त्याच वेळेला मुघल सम्राटाचा जो सेनापती असतो झुल्फिकार खान याच्या सल्ल्याने मुघल शहजादा छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज प्रथम हे जे 26 वर्षापासनं औरंगजेबाच्या कैदेत असतात त्यांना सोडून देतो आणि ते परत स्वराज्यात येतात. पण ताराबाई ज्या छत्रपती राजाराम महाराजांच्या महाराणी साहेबा असतात त्या छत्रपती राजाराम यांच्या मृत्यूनंतर जवळजवळ 7 ते 8 वर्ष मराठ्यांचं स्वराज्य एक हाती नेतृत्व करून औरंगजेबाविरुद्ध लढवत असतात. त्यांचा जो पुत्र असतो shivaji महाराज द्वितीय ह्यांचा स्वराज्यावर हक्क आहे असं त्या मानत असतात. त्यामुळे मुघल सम्राटाच्या मुत्सद्यांच्या योजनेप्रमाणेच maratha साम्राज्यामध्ये दुफळी माजते आणि काही मराठी सरदार ताराबाईंच्या पक्षात जातात, काही मराठी सरदार छत्रपती शाहू महाराजांच्या पक्षात जातात आणि maratha राज्यामध्ये गृहकलह होतो. या गृहकलहामधील एका अत्यंत महत्त्वाच्या लढाईचा साक्षीदार हा राजमाचीचा किल्ला आहे. कारण या गृहकलहामध्ये कोकणचे सरसुभेदार आणि maratha नौसेनेचे अध्यक्ष कान्होजी आंग्रे हे महाराणी ताराबाईंचा पक्ष धरतात. त्यामुळे त्यांचा ताराबाईंचा पक्ष अतिशय मजबूत होतो, कारण नौसेनेच्या अध्यक्षाबरोबर maratha फौजेचे सेनापती धनाजी जाधव हे देखील ताराबाईंच्याच पक्षामध्ये असतात. पण धनाजी जाधव यांच्या पदरी असणारे मुख्य करसंकलनाच्या पदावर असणारे बाळाजी विश्वनाथ भट हे धनाजी जाधवांना पटवून देतात की छत्रपती शाहू महाराज जे मोगलांच्या कैदेतनं सुटून आले तेच maratha स्वराज्याचे अस्सल वारसदार आहेत, कारण ते छत्रपती संभाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र पण आहेतच. त्यामुळे धर्माने आणि नियमाने कायद्याने सुद्धा त्यांचाच हक्क स्वराज्यावर आहे. त्यामुळे ताराबाईंच्या पक्षातर्फे लढणारे धनाजी जाधव खेड येथे झालेल्या गृहकलहाच्या युद्धामध्ये पक्ष बदलतात आणि छत्रपती शाहू महाराजांच्या बाजूने लढाई करायचं मन बनवतात. त्यामुळे ताराबाईंचा पराभव होतो आणि ते खेडच्या लढाईमधून माघार घेऊन कोल्हापूरपर्यंतच्या प्रदेशामध्ये पिछेहाट करतात. त्याचमुळे छत्रपती शाहू महाराजांना साताराच्या प्रदेशापर्यंतची प्राप्ती होते आणि तिथे ते साताऱ्याला छत्रपती पदाची घोषणा करतात. पण ह्या बाजूला कोकणामध्ये मात्र कान्होजी आंग्रे अजिबात पक्ष न बदलता ताराबाईंची स्वामिनिष्ठता दाखवतात. त्यांच्या या स्वामिनिष्ठेची खात्री करण्यासाठीच म्हणून की काय ताराबाई त्यांना अतिशय मानाची अशी राजमाचीची किल्लेदारी बहाल करतात, ज्यातनं त्या जणू सुचवतच असतात की छत्रपती शाहू महाराजांचा आणि मुंबईकर इंग्रजांचा जर काही संपर्क झाला तर तो बोरघाट मार्गे होणार आणि तेथे असलेला rajmachi किल्ला तुम्ही ताब्यात राखा, जेणेकरून इंग्रजांच्या दारुगोळ्याची मदत सातारच्या शाहू छत्रपतीला होणार नाही. पण ह्या जरी त्यांनी जहागिरी बहाल केली तरी राजमाचीचा किल्लेदार मात्र छत्रपती शाहू महाराजांचा बाजूचा असतो. पण त्याची तमा न बाळगता कान्होजी आंग्रे कुलाब्यावरून निघून 1711च्या सुमारास राजमाचीचा ताबा छत्रपती शाहूंच्या किल्लेदाराकडनं चतुराईने लढून अचानक छापामार पद्धतीच्या युद्धामध्ये गनिमी काव्याच्या साह्याने मिळवतात. त्याचबरोबर 1711 साली ताराबाईंच्या हुकुमाने कल्याण भिवंडी प्रांताची मुखत्यारीसुद्धा कान्होजी आंग्रे यांच्याचकडे येते. त्याच्यामुळे कान्होजी आंग्रे भलतेच बलिष्ठ होतात. त्यामुळे सातारच्या छत्रपतींना त्यांचा धोका वाटू लागतो. त्यामुळे 1713 साली बहिरोपंत पिंगळे हे सातारा छत्रपतींचे पेशवे येथे कान्होजी आंग्र्यांवर विसापूर लोहगड राजमाचीच्या प्रदेशामध्ये चालून येतात. हे असे आक्रमण होईल ह्याची कान्होजी आंग्र्यांना पुरेपूर कल्पना असते. त्यामुळे ते बहिरोपंत पिंगळ्यांच्या फौजांना विसापूर आणि लोहगडाच्या बाजूने आत शिरू देतात. राजमाचीच्या प्रदेशातनं जेव्हा बहिरोपंत पिंगळ्यांच्या फौजा पूर्ण घाट उतरून खाली जातात तेव्हा कान्होजी आंग्रे दुसऱ्या घाटाने म्हणजे कदाचित उंबरखिंडीच्या किंवा कुसूरच्या घाटाने असू शकेल, त्याचा नक्की उल्लेख दफ्तरात सापडत नाही, घाट वर चढून जातात आणि लोहगड विसापूरचा ताबा मिळवून तेथून बहिरोपंत पिंगळ्यांच्या फौजेंना घेरून त्यांची रसद जी साताऱ्याहून होत असते तीच बंद पाडतात आणि त्यांना पुरतं कैचीत पकडून त्यांच्याकडनं पराभव लिहून घेतात. अशा रीतीने प्रत्यक्ष सातारच्या छत्रपतींचा पेशवाच म्हणजे पंतप्रधान कान्होजी आंग्र्यांच्या ताब्यात जातो. त्यामुळे साताऱ्यात मोठीच दुरावस्था होते. प्रत्यक्ष छत्रपतींचा पंतप्रधान नौसेनेचे अध्यक्ष कैद करतात ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे हे सगळ्यांना जाणवते. पण कान्होजी आंग्रेंना तोंड देईल असा बलवान बलिष्ठ सरदार कोण ह्याचे उत्तर मात्र साताऱ्याच्या दरबारामध्ये कोणाकडेच नसते. तेव्हा ही जबाबदारी ही एक चतुर मुत्सद्दी बाळाजी विश्वनाथ भट यांच्याकडे सोपवली जाते आणि ती सोपवताना बाळाजी विश्वनाथ भट चतुराईने छत्रपती शाहू महाराजांना विनंती करतात की मी जर एक सरदार म्हणून नौसेना अध्यक्षांच्या विरुद्ध लढायला गेलो तर त्याला काहीच किंमत राहणार नाही, पण मला जर तुम्ही पेशवाई बहाल केलीत आणि मी एक पेशवा म्हणून गेलो तर कान्होजी आंग्र्यांना हे जाणवेल की सातारा छत्रपतींचा एक जरी पेशवा गिरफ्तार झाला तरी पेशवेपद रिक्त नसतं, राज्याचा पंतप्रधान नेहमीच पदावर राहिला पाहिजे आणि पंतप्रधानाच्या अथॉरिटीने आणि अधिकाऱ्याने जर मी त्यांच्याशी बोलणी केली तर शाहू छत्रपतींच्या मान पण राखला जाईल. त्यामुळे शाहू छत्रपती त्यांना पेशवाई बहाल करतात आणि maratha राज्याचे तिसरे पेशवे बनून छत्रपती शाहू महाराजांचे हे बाळाजी विश्वनाथ भट येथून राजमाचीच्या प्रदेशात येतात. पण हे जे बाळाजी विश्वनाथ भट असतात हे लहानपणी कान्होजी आंग्रे ह्यांच्यात प्रदेशात वाढलेले असल्यामुळे त्यांची लहानपणापासूनची मैत्री असते. परत हे दोघेही जण ज्या गुरूंची प्रार्थना करायचे ते ब्रह्मेंद्र स्वामी हे देखील दोघांचेही गुरु असल्यामुळे त्यांच्यात गुरुबंधूंचे देखील नाते होते. ही सर्व परिस्थिती लक्षात घेता बाळाजी विश्वनाथांनाही माहिती असतं की नुसती लढाई करून कान्होजी आंग्रेंना जिंकणे सर्वस्वी अशक्य आहे, पण ह्या अतिशय पराक्रमी नौसेनाध्यक्षाला जर छत्रपती शाहू महाराजांच्या बाजूने वळवता आले तर maratha स्वराज्याचे सदैव भलेच होणार आहे. त्यामुळे ते बऱ्याच भावनांनी भरलेले पत्र खलिते वगैरे पाठवतात. कान्होजी आंग्र्यांना ते हे पटवून देतात की ताराबाईंचा पक्ष कमकुवत आहे, त्याला धर्माचाही आधार नाही, कायद्याचाही आधार नाही, पण उलट शाहू छत्रपतींच्या राज्यात आल्याने त्यांना इंग्रज, सिद्दी, फिरंगी, पोर्तुगीज यांच्या विरुद्ध लढण्यासाठी जमिनीच्या बाजूने सतत मदत मिळत राहील, पैशाची सुद्धा व्यवस्था करता येईल. त्यामुळे त्यांना आरमाराकडे लक्ष देणं फारच सोपे पडेल आणि सातारच्या छत्रपतींच्या पदरी नौसेना अध्यक्ष म्हणून राहिल्यामुळे स्वराज्याचं सुद्धा हित साधलं जाईल, परत कोकणाचं सुद्धा हित साधलं जाईल. त्याच्यामुळे कान्होजी आंग्रे हे त्या शेवटी ह्या सर्व गोष्टींचा सारासार विचार करून छत्रपती शाहूंच्या पक्षात सामील होतात. येथे lonavala जवळच्या वळवण गावामध्ये ही बोलणी होतात आणि rajmachi किल्ल्याच्या परिसरातच ही अतिशय महत्त्वाची maratha साम्राज्याच्या इतिहासातली घटना घडते. त्यामुळे त्याचा जो पत्रव्यवहार होतो तो सुद्धा maratha दफ्तरामध्ये नोंदणीकृत आहे. तो मी तुम्हाला येथे वाचून दाखवतो. राजकारण व मुत्सद्देगिरीच्या बाजूने जे बाळाजी विश्वनाथांनी पत्र लिहिलं कान्होजी आंग्रेंना ते पुढीलप्रमाणे. ते लिहितात, तुम्ही महाराजांच्या पदरचे मातबर सुभेदार, तुकोजी आंग्रे तुमचे वडील यांनी shivaji महाराज भोसले यांजपाशी एकनिष्ठ सेवा करून ते वागले. ऐसे असून शाहू महाराज वडील सिंहासनाचे खावंद, ते राज्यावर आले, राज्य करताती, त्यांच्याशी दुरेख राखून धाकले भाऊ यांच्याकडे मिळून सरकारी तालुके घेता व प्रधान यास कैद करून राज्य बुडविता, याचा अर्थ काय? हा सेवकाचा धर्म आहे काय? त्या पत्रामधून ते म्हणजे बाळाजी विश्वनाथ कान्होजी आंग्रे यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देतात. ते स्पष्टपणे लिहितात, जे सिंहासनाचे खावंद म्हणजे सिंहासनाचे मालक शाहू महाराज छत्रपती असताना तुम्ही त्यांच्या धाकट्या भावाच्या वंशाची बाजू घेतात आणि सरकारचे तालुके म्हणजे सरकारचे राज्यावर बळकावून बसतात, ह्याला काहीच अर्थ नाही. तेव्हा तुम्ही जबाबदारी म्हणजे तुमचे वडील ज्याप्रमाणे shivaji महाराज छत्रपती यांची सेवा करत होते तशीच आत्ता जे सिंहासनाचे मालक आहेत शाहू महाराज त्यांची तुम्ही सेवा केली पाहिजे. यावर कान्होजी आंग्रे त्यांना लिहितात, आपण सर्व फौज मागे ठेवून कार्यकारण फौज घेऊन किल्ल्यानजीक यावे, म्हणजे भेटी होऊन बोलणी आहेत ती बोलून विचार ठरेल तो खरा, आपले विचारे महाराजांची कृपा होईल ऐसे करू. म्हणजे ही पत्रापत्री होण्याच्या आधी बऱ्याच वेळेला मध्यस्थांमार्फत बाळाजी विश्वनाथ आणि कान्होजी आंग्रे यांची बोलणी झालेली असतात आणि कान्होजी आंग्र्यांनी पूर्ण विचारांती शाहू महाराजांचा पक्ष घ्यायचा विचार पक्का केला असतो. त्याच्यानंतर ही पत्र लिहिली गेलेली आहेत जी maratha दफ्तरामध्ये आज आपण पाहू शकतो. rajmachi जवळ lonavala जवळच्या वळवण गावात कान्होजी आणि बाळाजींची ही भेट होते. दोघांमध्ये जो तह होतो या तहानुसार कोकणची जहागीर छत्रपती शाहू महाराजांतर्फे कान्होजी आंग्रेंना वंशपरंपरेने मिळते, ज्याचं उत्पन्न सालिना 36 लाख रुपये इतकं प्रचंड असतं. याची चौथाई केवळ कान्होजी आंग्र्यांना सातार दरबाराकडे जमा करायची असते. उर्वरित उत्पन्न आरमाराच्या खर्चासाठी कान्होजी आंग्रे स्वतःजवळ ठेवू शकत असतात. याचबरोबर त्यांना 10 सागरी किल्ले आणि 16 डोंगरी किल्ले यांची देखील जहागीर वंशपरंपरेने इनामात मिळते.
ह्याच 16 डोंगरी किल्ल्यांपैकी राजमाचीचा किल्ला मात्र कान्होजी आंग्र्यांकडेच राहतो, पण लोहगड आणि विसापूरचे किल्ले कान्होजी आंग्रे हे शाहू महाराजांना परत देतात. 8 फेब्रुवारी 1714 ह्या दिवशी साताराच्या राजधानीमध्ये ह्या तहामध्ये छत्रपती शाहू महाराजांचे अधिकृत शिक्कामोर्तब लागते आणि जुलै म्हणजे ह्याच्याच पुढे हा तह maratha साम्राज्याचा एक महत्त्वाचा तह म्हणून गणला जातो, ज्याच्याचमुळे केंद्रीय सत्ता म्हणजे छत्रपती आणि पेशवे आणि जहागीरदार म्हणजेच कान्होजी आंग्रे किंवा भविष्यात जसे होळकर, शिंदे असे उत्तरेतले जहागीरदार होतात, त्यांचा म्हणजे केंद्रीय सत्तेशी जहागीरदारांचा कसा संबंध राहील ह्याचा जणू पायंडाच ह्याच तहाद्वारे पाडला जातो. त्यामुळे राजमाचीच्या परिसरात घडलेली maratha साम्राज्याविषयीची ही एक महत्त्वाची कथा मी तुम्हाला ह्या किल्ल्याच्या प्रवेशापाशी सांगितली. आता येथून आपण स्थळदर्शनाला प्रारंभ करूया.
अशा रीतीने श्रीमंत छत्रपती शाहू महाराज प्रथम आणि कान्होजी आंग्रे सरखेल यांची कथा ऐकता ऐकता आपण आता मनरंजन या राजमाचीच्या दुसऱ्या बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश केलेला आहे. आता आपण ही कथा ऐकत ऐकत राजमाचीच्या इतिहासामध्ये इसवी सन 1729 पर्यंत येऊन पोहोचलो आहोत. 1729 ते 1818 ह्या मराठेशाहीच्या विलिनीकरणापर्यंतचा इतिहासामध्ये राजमाचीने अनेक महत्त्वाची मोलाची भूमिका बजावली. त्याचबरोबर अनेक राजकारणामध्ये आणि लष्करीदृष्ट्या युद्धांमध्ये देखील maratha साम्राज्याची साथ दिली. ही काय होती राजकारणे आणि कुठल्या कुठल्या युद्धात कुठल्या कुठल्या पराक्रमी सरदारांनी राजमाचीच्या ह्या परिसरामध्ये पराक्रम गाजवला ते आपण पाहूया पुढील भागामध्ये. ह्या किल्ल्यामधील इतर स्थळे म्हणजेच तलाव किंवा वाड्यांचे अवशेष किंवा अपरिचित असा दुसरा दरवाजा देखील आम्ही तुम्हाला दुसऱ्या भागात दाखवणार आहोत. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला हे तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंट बॉक्समधनं आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर हा भाग आवडला असल्यास आपल्या सर्व मित्रांना आणि परिचितांना हा भाग जरूर शेअर करा आणि maratha इतिहासाच्या ह्या प्राचीन आठवणी जागवण्यासाठी आम्हाला मदत करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.